नमस्कार मित्रांनो, जानेवारी महिनो, नवीन वर्षाची सुरुवात आणि एका सुंदर सुंदर पायवाटेन जाऊया जुन्या. हे बघा, कोकणातल्या अशो पायवाटी आणि असं बाजू केगदीची झाडा आणि तिकडे बोकडाचा. मित्रांनो, हे फार पूर्वीचे जुने वाटे असत, पायवाटे. पूर्वी यांचा खूप वापर होतो, पण आता जरा गाडीवर झाल्यामुळे हे सगळे वाटे बऱ्यापैकी झाले बंद, म्हणजे येणं जाणं कमी झाल्यामुळे झाडा बिडा वाढलीत. तशी थोडीफार असा. बघूया आता खैसून खय बाहेर पडाक जाता आता.